मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी 1646 साली पहिला किल्ला जिंकला, तेव्हा ते अवघे 16 वर्षाचे होते. अवघ्या 16व्या वर्षाच्या शिवबांनी आदिलशहाच्या ताब्यात असलेला समुद्रसपाटीपासून 4606 फुटावर अतिशय अवघड असलेला हा किल्ला जिंकत स्वराज्याचे तोरण बांधले. म्हणून त्याचे नामकरण तोरणा असे केले गेले. असे म्हणतात, शिवबांनी गडाची पाहणी करताना त्याच्या प्रचंड विस्तारामुळे त्याचे नाव बदलून प्रचंडगड असे ठेवले. त्यांनी गडावर काही इमारती बांधल्या. याच किल्ल्यात शिवबांना प्रचंड खजिना सापडला होता. त्याचा उपयोग त्यांनी स्वराज्याची पहिली राजधानी असलेला राजगड बांधण्यास केला. यानंतर शिवबांनी धडाधड पुरंदर, कोंढाणा, चाकण, मुरुंबदेव असे पुण्यातील इतर किल्ले ताब्यात घेतले.
पुरंदरच्या तहात जे किल्ले मोगलांना दिले त्यामध्ये तोरणा महाराजांकडेच राहिला होता. विशेष म्हणजे औरंगजेब बादशहाने लढाई करून जिंकलेला असा हा मराठ्यांचा एकमेव किल्ला होय. पण परत 4 वर्षांनी सरनोबत नागोजी कोकाटे यांनी गडावर लोक चढवून गड पुन्हा मराठ्यांच्या ताब्यात आणला व त्यानंतर तोरणा कायम स्वराज्यातच राहिला. तोरणा गडावर मेघाई देवीचे प्राचीन मंदिर आहे. सिंहगड जर सिंहाची गुहा असेल तर तोरणा म्हणजे गरुडाचे घरटे आहे.